तुम्ही दिलं का मला खायला?
अरे चोरट्या भाड्या, तू लोकांच्या जीवावर, दिव्यांगाच्या लोकांच्या जीवावर बसून करतो ना तू. चल उठ, टेबल उचल, उचल लवकर. ए उचल, ए फोनवर माझा इकडं. तिथं मांडायचं नाही टेबल, चाल चाल.
फोन आणा ताईचा, ताईचा फोन.
हा त्यांना आज तक्रार आहे म्हणून तू म्हणतोय, आज तक्रार असल्यावर म्हणतोय. हा दादागिरी तू लोकांना ब्लॅकमेल करतो का त्या म्हातारा म्हातारीला? हा हा ना? ओ सर नमस्कार.
फोन आणा ताईचा.
हे बघा नमस्कार. आज आठ पंधरा दिवस ए जायचं नाही तर बस बस इथं.
ए, तुझ्या आईला म्हणतो काय? तुझ्या आईला म्हणतो काय?
हलायचं नाही, हलायचं नाही, हलायचं नाही, हलायचं नाही.
तुझ्या आईला बोलू नको, शिव्या देऊ नको. इथं बस खाली, बस खाली, खाली बस.
तुझी पहिली भरली मी पाहिली. हे बघा आठ पंधरा दिवसापूर्वी ह्या नराधमानं ही जी लोकांची कामं करतो म्हणतो, दिव्यांगाची पेन्शन, विधवा निराधाराची पेन्शन.
तुम्हाला किती तरी काय बोललो मी?
आजी तुम्ही सारखा दोन मिनिटं बाजूला
तुम्ही बाजूला सरका आजी, आजी तुम्ही बाजूला सरका आता सर.
आमचा खर्च झाला, खुशीनं दिला, आम्ही दिला,
सारखा,
अरे राजा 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 सरका सरका.
आम्हाला काय बरं
तिकडे या आजी.
नाही नाही तुम्ही सरका जरा बाजूला, तुम्ही सरका, सरका सरका
तुम्ही सारखा बाजूला.
म्हणतात ते आगा बोलते, आगा बोलते बाई.
तुम्ही तुम्ही सरका.
आता मग म्हातारी बाई आगा बोलते.
आता त्या दिवशी ज्या दिवशी ह्यांनी पैसे घेतलं असं केलं म्हणून सांगितलं, त्या दिवशी त्या म्हातारी आजी आजोबा खंडवीची बाई त्या विषयावर उघडं पडल्यावर आम्ही तहसीलदार साहेबाला निवेदन दिलं. त्या अनुषंगाने आम्ही स्पष्ट सांगितलं तहसीलदार साहेबाला, जर संजय गांधी श्रावणबाळ योजना शासनाची योजना आहे, या शासनाच्या योजनेला एवढा दोन अडीच हजार पाच हजार खर्च होत नसताना एवढे पैसे का घेतले जातात? मग आम्ही प्रश्न विचारल्यानंतर आम्हाला कळालं त्या आजीकडनं त्या आजोबाकडनं चार हजार रुपये घेतले आणि त्या खंडीच्या ताईला तीन.
मग खर्च मग खर्च झाल्यावर दिला म्हणलं की
आता बदलू नको, आता बदलू नको, त्या दिवशी बोललेली आहे. आता आठ आठ दिवसापूर्वी झालं ना, आता सुनावणी आहे.
खर्च झाल्यावर तेवढा दिला भागेल. कागदपत्र फक्त खर्च घेतला त्यांनी, काय जास्त घेतला तर आम्ही काय लबाड बोलत नाही.
तर थांबा आजी, आजी थांबा, अ थांबा. आता तुम्ही किती बनला मला माहित आहे, थांबा जरा, आता तुमचंच खरं आहे, थांबा.
मग तेवढं होतं की आम्हाला पंधरा हजार मागितलं होतं.
होय होत होत आजी होत बरोबर पंधरा हजार माहित होत.
अहो दुसऱ्याने दुसऱ्याने वा दुसऱ्याने माझं पंधरा मागितलं होतं आणि आमचं चार हजार झाला, आम्ही कोण झाला
अहो असू दे की दुसऱ्यांनी मागू द्या, पण तुम्हाला अहो चार हजार जरी झाला तर चार हजार लागत नाही तर.
आणि लागू नाही का नाही लागू कोणत्या कुणाला कोणत्या काय नाही काय का का
हा तर आता आज त्या दिवशी तहसीलदार साहेबाला पत्रव्यवहार केला, जर ही आजूबाजूची एजंट लोक पैसे घेऊन जर संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजना जी शासनाची योजना आहे त्या योजनेसाठी ह्या नराधमा एवढे पैसे घेतात, त्या शासनाची योजना दिव्यांग विधवा निराधारापर्यंत पोहोचायची जी अवस्था आहे ती बेकार असल्यामुळे मी तहसीलदार साहेबाला निवेदन दिलं आणि त्याच्या अनुषंगाने आज तहसीलदार साहेबांनी तीन वाजता बैठक बसवली. त्या बैठकीच्या अनुषंगाने आज आम्ही इथं आलेलो होतो. तर ही आजी आजोबा पण आज ही कोरेगावच्या तुम्हाला कोणी सांगितलं आज?
सरपंचाने.
हा तर ह्यांना पण सांगितलं, खांडवीच्या ताईला बोलवलं, आम्हाला पण बोलवलं. पण आज आम्ही इथं आल्यानंतर ही आजी आजोबा वरी ह्याने घेऊन गेला, तिथं तीन वाजता बैठक आहे, त्याच्या अगोदरच आजीचं मन परिवर्तन त्यानं केलं. त्या दिवशी आजी आजोबा नव्हती, अ थांबा आजी, आजी थांबा.
आम्ही पैसा पाण्यामुळं जायचं माघारी म्हणून आम्ही.
तर त्या दिवशी मी ह्या आजीचा विषय तुमचा मला काय माहित होता का? पहिल्या दिवशी काय विषय माहित होता का तुमचा मला? तर खंडवीच्या ताईचा विषय चालू होता, त्यावेळीच ही आजी तिथं आली आणि म्हणली आमचे सुद्धा असं असं केलंय, पैसे घेतले. त्यावेळी आम्ही तक्रार दिली, ताई आजीची बातमी बनवली, सगळं सांगितलं. पण एवढ्या पंधरा दिवसामध्ये ज्यावेळी तहसीलदार साहेबाच्या पुढे आज सुनावणी आहे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करायची मागणी आहे, त्यावेळी ह्यानं आजी आजोबाचे आज कान भरले आणि आजी आजोबाला म्हणतोय की मला सहकुशीनं पैसे दिले म्हणून सांगा. अरे सहकुशीने एवढे पैसे लागतात का?
अहो मॅडम, जरा बोलायचं फक्त.
सहकुशीने पैसे लागतात का?
हा, काय झालं मॅडम?
त्या दिवशी कसं म्हणलं नाही? ए,
तुम्ही भरलं का म्हणजे
हा, आम्ही बोलायचं.
ए, आता आता त्या दिवशी नाही बोलली, आता का बदलायली?
हा, तुम्हाला हाणायचं बिनाचा काही संबंध नाही, तुम्हाला सांगतो मी.
त्या दिवशी कशी काय बदलली? नाही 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 त्या दिवशी कस काय आजी बोलली?
हा, दादागिरी नाही तसली.
दादागिरी नाही सर, उचलायचं टेबल.
हा, लगेच
तहसीलदार साहेबाला सांगणार, ही जी लोक असं टेबल बिबल मांडून
बारंगुळे ताई, बारंगुळे ताई, ऐका की जे काय आहे ते व्यवस्थित लोकांना सांगा आणि तुम्ही तुम्ही जे काय आहे ते त्यांना व्यवस्थितरित्या जर
हाणायचं आणि फिरायचं.
पंधरा दिवसापूर्वी विचारलं की पंधरा दिवसा मी काय म्हणते, आज एखादा दिव्यांग आज इथं बसला, आज कशाची खुन्नस, खुन्नस कशाची?
चुकलंय ना जर चुकलंय ना तर त्यांची कशाची?
आज चार चार लोक दिव्यांग बांधव विधवा निराधाराचं नाही नाही हे राहू दे ना, ए ए बसायचं नाही, नाही नाही.
इथं बसा, बसा इथं. इथं बसा हो.
हे बघा, तात्काळ जर तहसीलदार साहेबांनी असल्या लोकांवर एजंटवर फौजदारी गुन्हा जर दाखल नाही केला तर आज मी इथून दारातून उठणार नाही.
बसा
पंधरा दिवसाचा वेळ गेलाय, अद्याप ह्या माणसावर कारवाई नाही. पैसे घेतलेल्या कबुल्या झालेल्या आहेत, इथं व्हिडिओ निशी बातम्या झालेल्या आहेत. या आजीची झाली, त्या आजोबाची झाली, त्या खंडवीच्या विधवाबाईची झाली. आणि जर एका एका प्रकरणाला पाच पाच हजार रुपये जर घेत असेल आणि शासन जर त्यांच्यावर प्रशासन कारवाई करत नसेल तर मी समजणार की या एजंटच्या पाठीमाग अधिकाऱ्याचा सुद्धा हात आहे. आज मी शांतीच्या मार्गाने आंदोलन करायले, शांतीच्या मार्गानं. आज पंधरा दिवस झालं या नराधमावर कारवाई नाही. पंधरा दिवस झालं मी निवेदन दिलंय, पैसे घेताना देताना समोर फुटेज आहेत, बातम्या झालेल्या आहेत. आणि पंधरा दिवसानं ज्यावेळी आज सुनावणी आहे त्यावेळी तक्रारदाराला ही नराधम मॅनेज करतो आणि स्व इच्छेने पैसे दिलं म्हणून सांगायला होत असेल, म्हणजे तुम्ही पळवाटा काढायला ही करायला ना, पळवाटाच काढायला लागलेत. मग अधिकारी पळवाटी काढण्यासाठीच पंधरा पंधरा दिवस ही सुनावणी लांब ठेवली काय? तात्काळ जर तहसीलदार साहेबांनी आज दखल नाही घेतली, ह्या संबंधितावर कारवाई, फौजदारी गुन्हा एकावर तर दाखल करा, जेणेकरून बाकीची लोक त्या दिव्यांगाकडे विधवा निराधाराच्या पेन्शनसाठी एवढे पैसे घेणार नाहीत. तळतळून मी सांगते, पंधरा वीस दिवस झाला मी ओरडून सांगते की ज्या या योजना शासनाच्या आहेत ही बाहेर बसलेली लोक मरणाचे धनदाकटे व्हायला लागले, पैसे खायला लागलेत, म्हातारी कोतारी बघानात, विधवा निराधार बघाना गेलात, दिव्यांग लोक बघानात, मरणाचं पाच पाच हजार रुपयानं दहा दहा हजारानं मागणी चालू आहे. मग हे प्रशासन करतंय काय?
आम्ही ओरडून सांगतोय म्हणजे मूर्ख आहे का? तुम्हाला मधी जरी माहीत झालं नसेल पण आम्हाला माहीत झालं, आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे, वारंवार कल्पना दिलेली आहे. मग ही कल्पना दिलेली असताना आज तुम्ही डोळे झाक का करता? त्या दिवशी तहसीलदार साहेबाला फोन करून मी सांगितलं, तहसीलदार साहेबांनी म्हणले तत्काळ त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करू. मग गुन्हा दाखल करू म्हणले आज पंधरा वीस दिवस झालं, आज ती आज सुनावणी मान्य आहे ठेवली. ह्याच्यावर काय आज बघितलं तर आजीच्या तोंडचे शब्द फिरते दिसायले, आजोबाच्या तोंडचे शब्द फिरते.
स्वखुशीने दिले, स्वखुशीने, स्वखुशीने.
सहकुशीनं काय तुम्ही त्या दिवशीचा वेगळा.
कागदपत्राचा
खोटं बोलू नका,
हे राहू द्या, ऐका काय असेल ती तिथं.
कागदपत्राचा खर्च झालाय दिला आम्हाला त्या दवाखान्यात शब्द तो बोललेला नाही.
मग ह्याचा अर्थ ह्यानं मी आज इथं यायचं
तुम्ही म्हणता आजच्या
तुम्ही आता बोलत बसले होते ना
बोलायचं कारण एवढंच आहे.
तुमचं कान भरलं म्हणता हो.
ओय थांबा, ए थांबा थांब,
अहो नाही, तुम्ही आता वर बोलत बसला होता ना.
आमचं कान भरलं नाही, काय नाही, लबाड सुद्धा बोला.
नाही नाही ओ आजी थांबा. माझं बोलायचं एवढंच तात्पर्य आहे की ज्या लोकांनी तक्रारी दिलेल्या आहेत त्यांचं मन परिवर्तन ह्यानं केलेलं दिसून आलं, शब्द बदलून दिसलेले, म्हणून मी आज तिथं त्याला विचारायला आले. तर डायरेक्ट म्हणजे बघ्याची भूमिका आणि खोटं बोलल्याचं निदर्शनात आलंय. हा जरी दिव्यांग असला तर दिव्यांग आहे म्हणून दिव्यांगानं दिव्यांगाच्या पद्धतीनं काम केलं पाहिजे.
अहो जायचंय मला लोक.
माझा दिव्यांगच आहे पण ह्यानं त्या नावाखाली अशी बऱ्याच लोकांचा सुळसुळाट आहे. तत्काळ तहसीलदार साहेबांनी जर आज नाही केलं, मी आता तिथं बसणार आहे मांडी करून.